शाळेत प्रवेशासाठी आले असता शिक्षक आणि पालक यांच्यात झालेल्या संवादाचं आज आपण लेखन करणार आहोत. शिक्षक आणि पालक संवाद लेखन. तत्पूर्वी अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. प्रश्न: तुमचे पालक नव्या शाळेत इयत्ता नववीसाठी किंवा इयत्ता आठवीसाठी किंवा कोणत्याही इयत्तेसाठी प्रवेश घेण्यासाठी गेले अशी कल्पना करा व शिक्षक किंवा मुख्याध्यापक आणि पालक यांच्यातील संवादाचे 8-10 ओळीत लेखन करा. चला तर या प्रश्नाचं सविस्तर उत्तर आता अभ्यासूया. इयत्ता आठवीसाठी नवीन शाळेत प्रवेश घ्यायला गेले असता पालक व मुख्याध्यापक संवाद लेखन. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही कोणत्याही इयत्तेसाठी प्रवेश घ्यायला गेल्यानंतर अशा प्रकारचा संवाद घडू शकतो. आपण शाळेत गेल्यावर पालकांसोबत नेमका कसा संवाद होतो ते तुम्हाला या ठिकाणी तुमच्या शब्दामध्ये, तुमच्या भाषेमध्ये लिहिणं अभिप्रेत आहे. बाबा: नमस्कार सर. मुख्याध्यापक किंवा शिक्षक: नमस्कार, तुमचे शाळेमध्ये स्वागत आहे. बाबा: धन्यवाद सर. मी या शाळेत माझ्या पाल्याचे नव्याने इयत्ता आठवीत ॲडमिशन घेण्यासाठी आलो आहे. मुख्याध्यापक किंवा शिक्षक: हो नक्कीच, तुमच्या पाल्याला शाळेत नक्कीच प्रवेश मिळेल. यापूर्वी तुम्ही कोणत्या शाळेत शिकत होता? बाबा: सर, यापूर्वी माझा पाल्य जिल्हा परिषद शाळेत शिकत होता. मुख्याध्यापक व शिक्षक, मुख्याध्यापक किंवा शिक्षक: तुम्हाला आम्ही दाखला मागणीचे पत्र देतो, ते तुम्ही त्या शाळेत न्या व तेथून दाखला घेऊन या. बाबा: हो चालेल सर. सर, आम्हाला शाळा पाहायला मिळेल का? मुख्याध्यापक व शिक्षक: हो नक्कीच. आमच्या शाळेतले मोठे विद्यार्थी किंवा शिपाई काका तुम्हाला संपूर्ण शाळा, वर्ग व आमच्या शाळेतील सुविधा दाखवतील. बाबा: चालेल सर. तुमच्या अनमोल सहकार्याबद्दल धन्यवाद. मुख्याध्यापक किंवा शिक्षक: धन्यवाद. तुम्ही पण नेहमीच शाळेला भेट देऊन आपल्या पाल्याच्या अभ्यासाची चौकशी करत जा. बाबा: खूप खूप धन्यवाद सर. असे म्हटल्यानंतर हा संवाद पूर्ण होईल. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा संवाद लिहिताना तुमचे वडील तुमच्या ॲडमिशनसाठी, प्रवेशासाठी शाळेत गेल्यानंतर त्यांचा मुख्याध्यापकांशी किंवा तेथील शिक्षकांशी नेमका काय संवाद होईल ते तुम्ही तुमच्या शब्दामध्ये, तुमच्या वाक्यांमध्ये लिहिणं अभिप्रेत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी तुम्ही अजूनही सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.